चालू करतो. अरे देवा, तुम्ही आहे.
का ओळख नाही काय?
ओळखला आता. नमस्कार मित्रांनो, युट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. सर्पमित्र विजय पाटील गेले 3 वर्षाच्या पाठीमागे या जागेलाच मित्रांनो या शेतकऱ्यानं ट्रॅक्टरनं नांगरून बिनविषारी धामण साप काढलेले होते. लोकांनी मला त्याच वेळी कमेंट केली की रानात का पकडला आणि शेतकरी एवढा का भिला. आणि रानमाळाला असं पेंढ्या घालत असताना, वैरण रचताना हा लोकांना वाटतंय की शेतकरी का भितोय.
हा, ते इथं असते वगैरे. आम्ही वैरण एवढं जाणार, या वैरण आम्ही सगळं इथं मला
हा, हे सगळं इथं मानवी वस्ती असल्यावर
आता ते तिकडं कोण तिकडं आहे त्याचं तिकडं दिसते का बघा मध्ये आम्ही नाही आता येत.
या तुम्ही या पिंडी वडा तिकडे. हा वडा तुम्ही घेऊ नका, साप काय धरला पाहिजे. पकडा वडा, एक पिंडी उचला कुठली पण या चौका येऊन द्याला तर त्याला मी सक्षम आहे. कुठे गेलं? माग
हल्ली नाही कशी काय बरं
शेतकरी भेटतोय मित्रांनो, वाटतं लोकांना भीती. आणि अशी ज्यावेळी वैरण रचायची आहे त्यावेळी खरंच भीती वाटणार की आणि तुम्हाला मी जवळून दाखवलंय, जरा इकडे येतो बघा, सापाला नॅचरल लागलेला आहे मित्रांनो.
म्हणजे अहो त्याच्या पाया पोराय पायावर गेली.
आणि त्याची जखम कशी बरी झाल्या बघा, कशी इथं लागलेलं आहे पूर्वी.
आज चाललंय की, आज चाललंय की
हा आज जाऊन द्यायला नको मी. आणि शेतकऱ्याची भीती वाईट असते, पण कुणी मारलेलं नसेल याला, कुठेही जखमी होतोय आणि ॲटोमॅटिक बरी झाल्या.
परताना कशी नाही ना, आम्ही नाही त्याला तसलं काय केलं नाही.
लोक म्हणतात मुंग्या लागतात सापाला, हे नॅचरली जखम बरी झालेली आहे.
नाही
आणि मित्रांनो हा धामण साप आहे. फक्त आता एक प्रॉब्लेम आहे की हा साप शेतकऱ्यांचा खऱ्या अर्थाने मित्र आहे, पण शेतकऱ्याच्या भीतीपोटी काढावा लागतोय, कारण 3 वर्षाच्या पाठीमागं ज्यावेळी मी कार्य चालू केलं तर त्यावेळी या सापाविषयी माहिती दिलेली होती.
हो इथंच काढला होता
आणि पुनश्च तब्बल 3 वर्षांना, तुमचं नाव काय सर?
रमेश माने.
रमेश माने, आगळगाव, बंडगर वस्ती जवळच्या. बंडगर वस्ती सगळ्यात सुंदर आहे हा भाग सापाला वाचवण्यासाठी. मला भीतीपोटी वाचव
नाही आता मारला असता पण मारायचं नाही म्हणून आम्ही तुम्हाला बोलतोय, वाचवलाय त्याला.
वाचवला.
आणि ह्या पोराय पायावर गेले काय करायला गेलं
नाही नाही, काय नाही, इकडं उलटा हो. घेऊ नका तुम्ही अण्णा, भेऊ नका हो सापाला. तुम्ही कशाला पळून तर तुम्ही इकडे या, घेऊ नका तुम्ही या सापाला. कुणाही पायावर नाही गेलता तुझ्या इकडे बाळा.
ते त्याच्या
अरे तू ये, तू काय भ्यायलास काय सापाला?
अहो ती घेऊन वरडायला आलं म्हणून म्हणलं.
बघा, भिवून वरडायचा प्रश्न अण्णा. तुम्हाला मी रोज साप, तुम्ही 2 मिनिटं तरी या की जवळ, मी साप तुमच्या नाही सोडणार. अहो तुम्हाला तर हा धामण साप, तुमच्या भीती निघली.
अहो तुम्हाला सांग का, इथं आपण दोन धरलं नाही तेव्हापासून ह्याच वाटतंय दिसलं की मी पहिलं तुम्हाला फोन करतोय.
बघा, तुमचं आणि माझं नातं 3 वर्ष आहे. तुम्ही 10-12 साप वाचवले, मला वाटणार का नाही तुम्हाला सापांची भीती कमी आली पाहिजे?
होय होय होय.
तुम्ही प्रत्येक वेळी मारायचं नाही, पण भीती कमी आली पाहिजे ना.
नाही भीती कमी आहे पण मारायचं नाही.
हा हजारदा जरी चावला, मी काय म्हणतो, एकदा नव्हे 1 लाखदा जरी चावला रात्रंदिवस तर तुम्हाला याच्यापासून धोका नाही.
हं बर.
आणि मुळात हा साप चावत नाही, विषारी नाग मी मान्य करेन.
नाही
तुम्हाला हा जरी चावला असता तर पायावर गेला तर तुम्ही दिला, बरोबर?
नाही, पायावर त्याच्या पिंडीत होता, पिंडी त्यानं खाटली, मी वर होतो आणि म्हटलं एकदम काय ते वळवळलं, खाली उतरलो मी आणि तिकडे तीनच पेंड्या होत्या.
हा
पिंडी उचलल्यावर दिसलं मला, मग तसंच दाबली पिंडी आणि दुसरी पिंड टाकली आणि तुम्हाला फोन केला.
दिसलंय. पण तुम्ही फोन केला बरोबर आहे वाचा, पण माझी इच्छा आहे ना तुमच्याकडे तब्बल 3 वर्ष झाले मी साप पकडतोय, मी गारुडीच नाही, माझा धंदा तर नाही साप पकडणं.
होय. नाही नाही नाही.
मला वाटतंय की तुमच्या अशा सापांच्या पासून भीती कमी झाली पाहिजे. हा धामण साप आहे मित्रांनो, अजिबात बिनविषारी सर्प आहे. हा चाव म्हटलं तर चावत नाहीये मित्रांनो. फक्त शेतकऱ्याला ट्रॅक्टर हाय, बंगला हाय, 10-20 एकर जमीन नांगरत्यात 10 मिनिटात ट्रॅक्टरनं अडकलेला साप काढला, पण सापांच्या जाती ओळखता येत नाही. सापांच्या जाती ओळखता आल्या तर साप पण निसर्गातला अन्न साखळीतला महत्वाचा घटक वाचेल. आणि दुसरी एक गोष्ट की शेतकऱ्यांची भीती कमी होईल. त्यांचं मी शतश अभिनंदन करतो मित्रांनो. त्यांनी कमीत कमी 7, 8, 10 साप त्यांनी, अहो माझं मी वेळेवर येऊन दे, मला वाटतंय तुमची भीती कमी झाली पाहिजे.
तुमचं तुमचं पहिलं अभिनंदन करा पाहिजे, वेळेवर येत आहे, वेळेवर येत आहे. जर समजा गेलं असतं तर काय करायचं? ती ढीक चापटायला लागला असता तर तो लागला असता.
लागला आणि गंजेचं रचायचं दिवसभर ताडच झालं.
अहो गंजी जाता रचाई झाडच नाही,
तुमचाच व्हिडिओ होता की तुम्ही ट्रॅक्टरने इथं साप काढला ना, तिथंच काढला, हा या जागेलाच काढला, झाडाखालीच काढला.
तिथंच काढलाय त्या दिवस पलीकडे, त्या झाडाखालीच काढलाय. दोन होतो दोन.
आणि माळ असल्यामुळे अशा साप भरपूर आहे. बंडगर वस्तीवर तर सापाचं पेवच चाललंय. आणि मित्रांनो, हा धामण साप आहे. आपल्या शेतकऱ्याच्या बचावा भीतीपोटी एकमेव हा अन्न साखळीतला महत्वाचा घटक आहे. शेतकऱ्याला उदरक मदत करणार बरेचसे साप
नाही नाही दिसणार काय अडचण नाही, दिसल्यावरच भ्या वाटते हो.
नाही वाटतंय तुम्हाला. मी बघा ना त्याला कसा धरलाय सर, कसा धरलाय बघा.
तुम्हाला सवय आहे.
तुम्हाला फक्त भीती वाटतंय असा. आणि आता ठेवायचं कशात? अरे वा, ठिक्क घेऊनच आला. हा ना, पायावरनं जाऊन दे नाही, रासारी जवळ घेऊन झोप, काय होत नाही. कळलं भैया?
ते पोतच चढलाय का चांगला आहे का बघ,
तुझी भीती कमी झाली पाहिजे ना, पप्पांचं राहून दे, तुला भीती कमी झाली. धर
पोत चांगला आहे का बघ.
पोता बघायला हात कसा साप घालायचा.
ते फटकाय पोत आहे, फटकाय ते बा ह्याच्यात ते बाबा.
चांगला अंदाज.
मी तर म्हणतोय मित्रांनो, हा साप इथं पाहिजे सोडला पाहिजे बाजूला, उंदरं खाऊन मदत करतोय, पण शेतकरी लय
आणि मग का तरी बघा कसं होतंय, लोक दिसलं नाही रस्त्यात, हे मारते ती मग तो मारते ती बाहेर मारते ती कोणतं दिसलं की त्याला मारलं नाही पाहिजे, हे मत आहे.
त्या वायरीची पिशवी आण बाळा, वायरीची पिशवी मारते, मारला नाही पाहिजे. किती छान आहे बघा ना. तुम्ही साप जवळ बघा, तुमची भीती कमी झालीच पाहिजे.
नाही
तुम्ही धरणार आहात साप, मला गॅरंटी आहे, पूर्ण पूर्ण गॅरंटी.
आपला कशाला हो, काय त्याचा आपल्याला काय माहित आहे मला
तुम्हाला असं काय म्हणजे या सापाविषयी मला जरा कळून तर तुम्हाला काय वाटतंय म्हणजे की काय काय मला जरा कळून देतं.
काय कसं सांगतो तुम्हाला. पहिलं साप दिसला नाही मी मारतोच होतो.
हा हा बर हा
मग ती एकदा काय झालं, गेला नुसतं.
हा
आणि तेव्हापासून कोणतरी सांगितलं असं तुमच्यासारख्यानेच डाय धरतोय, आणि तेव्हापासून ती भ्या खाल्लंय, ती भ्याच खाल्लं
हा डाय धरतो येतोय सगळं. हा सापाचं भ्यास खात निष्ठून गेल्यामुळे
निसटून या ठोका बसला गेला निसटून. तर कसला जर दिसला तर आम्ही हाणतच होतो.
तुम्हाला मी एक सांगतो, हाणतो होता तुम्हाला आता एक सांगतो, तुम्ही साप मारायला बंद करा.
होय
या सापाचं एक वैशिष्ट्य सांगतो, याला बुद्धी नाहीये. आपल्याला कशी बुद्धी आहे ना, अशी बुद्धी नाही.
बर बर
म्हणजे डाय धरायचा प्रश्न आहे, त्याला 2.5 फुटाच्या पलीकडलं दिसत नाही, त्यामुळं त्यानं काय हुडकून काढायचं याला जीवन अन्न साखळीचा महत्वाचा घटक का मानलं गेलं तर उंदरं खातोय, उंदरं, आणि आपल्यालाच मदत करतोय, अन्नाची नासाडी वाचवतोय, सगळं करतोय.
बर.
आणि किती सुंदर आहे. पण फक्त तुम्हाला एक की तुमचा मोठा गैरसमज आणि माझी इच्छा एक दिवस इकडे बघा माझी, हा हा हा
ती गैरसमज नाही, असं मारत होतो घरातच निघल्यावर का नाही पुन्हा तुम्हाला टाकी खाली बोलवलं मग काढाय माहिती आहे का, पाण्या टाकी खाल्ला त्याच्या अगोदर. आणि परत माया ह्यांना सांगितलं चव्हाणनं तुम्ही साप धरताय म्हणून.
हा हा
मग त्याला म्हटलं बाबा आता मारायचं नाही इथनं पुढं, कोणतं निघल तर आपलं वाचवून द्यायचा.
हा बोलवायचं विजूभाऊला आणि वाचवायचं, तुम्हाला असं वाचवून द्यायचं, वाचवला असा. पण हा लय सुंदर साप आहे, हा निसर्गात महत्वाचा साप आहे आणि राहिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या इतका फायद्याचा आहे, मला कळतंय. माझ्यावर तुमचा विश्वास आहे ना. लाखदा चावला तर मला चावला असता ना
आता तुम्ही कुठेतरी ह्याच्यातच सोडणार ना त्याला.
कुठेतरी बाहेर सोडणार मी जंगलात, तो नाही विषय. पण एक गोष्ट आहे, संपले का साप? मग तुमच्याजवळ नाही साप आहेतच ना.
आता आहे ते नसणार कसं?
हा बिचारा किती सुंदर राहिला असता, नुसता तुम्ही डिवचला असता तिथनं तर निघून गेला असता. बाबा धामण साप आहे, मला समाधान वाटलं असतं. आणि एक दिवस मी तुम्हाला पैज लावतो की तुम्ही हा एक दिवस साप पकडणार. शेतकऱ्यांनी जोपर्यंत तुम्ही साप हा पकडत नाही, तुमची भीती निघत नाही, तोपर्यंत मी केलेलं कार्य फळाला जात नाही. नाही मी असाच आयुष्यभर साप वाचवत राहणार.
नाही पण आम्ही मीच नाही आणि कोण पण शेतकरी असू द्या, तर तो भिणारच हो, भिणार एक तर एक त्याला मारणार, असं तुमच्यासारखं करणार नाही ना, नाही करणार, मारणार.
हा नाही भिणार, नाही नाही लोकांची कमी. हा हा नाही मारणार. बरोबर.
मग भीतीपोटी मारतोय ना तो. समजा उद्या चावलं कुणाला काय झालं,
हा पण हा चावला तर मी सांगितले ना लाखदा, म्हणजे आपल्याला प्रबोधन करण्याची किती गरज आहे हे लक्षात.
भ्यान आहे, चावला तरी भ्यान आहे.
हा तुम्हाला मोटरसायकलचं का भ्या वाटत नाही? मरत्यात कडाकन धडकून बघा, साप म्हटलं की तुम्हाला भीती वाटते. ते आता पोराच्या पायावर गेला तर तुम्ही भिला असाल.
ठीक, त्यानं काय केलं?
आणि मित्रांनो, ही बॅग बघा, निर्जरा मॅडम खुश होतील, त्यांची एवढी एवढी बॅग असतात. आणि शेतकरी ही बॅग दिलेली आहे.
या काय याला कसं आणायचं शेत मारून आहे.
अशा सापाला पकडून मानवी वस्तीत आल्यामुळं, त्यांच्या कामाला व्यत्यय दिल्यामुळं याला बॅग करून शेतकऱ्यांना त्याच्या आधिवासात सोडील. आणि मी एकदा यांचं शतशः अभिनंदन करतो की त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे की त्यांनी या धामण सापाला न मारता सर्पमित्राला पकडून जीवदान दिलेलं आहे.
तुमचं आभार मानायला पाहिजे.
आणि त्यांनी पूर्वी 4-5 साप सुंदररित्या वाचवलेले आहेत. फक्त मनोमनी यूट्यूबद्वारे माझी एक इच्छा आहे की असे जे माझ्या कवठेमहांकाळ तालुक्यातले सर्वसामान्य शेतकरी आहेत, ज्यांचा संपर्क शेतीशी निगडीत येतोय, त्यांना साप ओळखता आले पाहिजेत आणि अशा लोकांना सापाविषयीच्या गैरसमजुती निघल्या पाहिजेत. हा एकमेव माझा हेतू असून मी कवठेमहांकाळ तालुक्यासाठी सर्पमित्र म्हणून काम करतोय, पण अजून मला भरपूर काम करावं लागेल. साप वाचवा, निसर्ग वाचवा.